गोष्ट कर्णाच्या जन्माची धृतराष्ट्र पांडू आणि विदुराच्या संगोपनाचा भार पिता महाभीष्मांवर होता तिघे मुलगे मोठे झाल्यावर त्यांना शिक्षणासाठी पाठवले धृतराष्ट्र सामर्थ्यात पांडू धनुर्विद्येत आणि विदूर धर्म आणि शास्त्रात पारंगत झाले धृतराष्ट्र लहान असल्यापासूनच अंध होते त्यामुळे ते राज्याचे वारस होऊ शकले नाही विदूर हे कितीही विद्वान असले तरी ते एका दासीच्या पोटी जन्माला आल्याने अंततः पांडू यांना हस्तिनापुराचा राजा म्हणून घोषित करण्यात आले भीष्मांनी धृतराष्ट्राचा विवाह गांधार राज्याची राजकन्या गांधारीशी केला जेव्हा गांधारीला कळले की तिचा नवरा आंधळा आहे तेव्हा त्यांनी स्वतःच्या डोळ्यांवर पट्टी बांधली त्या दिवसात यदुवंशी राजा शूरसेनची लाडकी कन्या कुंती जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या वडिलांनी तिला घरी आलेल्या महात्म्यांच्या सेवेत तिला ठेवले कुंती वडिलांच्या अतिथीगृहात येणाऱ्या सर्व ऋषीमुनी इत्यादींची सेवा करत असे एकदा दुर्वासा ऋषी आले कुंतीने मनापासून त्यांची सेवा केली कुंतीच्या सेवेने प्रसन्न होऊन दुर्वासा ऋषी म्हणाले मुली तुमच्या सेवेने मला खूप आनंद झाला आहे म्हणून मी तुम्हाला असा मंत्र देतो ज्याचा वापर करून तुम्हाला आठवणारी देवता लगेच तुमच्यासमोर प्रकट होईल आणि तुमची इच्छा पूर्ण करेल अशा प्रकारे कुंतीला मंत्र देऊन दुर्वासा ऋषी निघून गेले एके दिवशी त्या मंत्राची सत्यता तपासण्यासाठी कुंतीने एकाकी बसून त्या मंत्राचा जप केला आणि सूर्यदेवाचे स्मरण केले त्यात क्षणी सूर्यदेवते तेथे प्रकट झाले आणि म्हणाले देवी तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे ते सांगा तुमची इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन यावर कुंती म्हणाली हे देवा मला तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही मी फक्त मला मिळालेल्या मंत्राची सत्यता तपासण्यासाठी त्याचा जप केला आहे कुंतीचे हे शब्द ऐकून सूर्यदेव म्हणाले हे कुंती माझी भेट वाया जाऊ शकत नाही मी तुला एक पराक्रमी आणि दानशूर पुत्र देतो असे बोलून सूर्यदेव अंतर्धान पावले ही गोष्ट कुंती लाजेने कोणाला सांगू शकली नाही वेळ आल्यावर तिच्या पोटी कवच घातलेला मुलगा जन्माला आला कुंतीने त्याला मंजूषेत ठेवले आणि रात्री गंगेत सोडले धृतराष्ट्राचा सारथी सारखी अधिरथ गंगा नदीत आपल्या घोड्याला पाणी पाजत होता त्या ठिकाणी ते मूल तरंगत पोहोचले त्याची नजर त्या कपच असलेल्या ले ताण्या लेकरावर पडली अधिरथ हा निपुत्रिक होता म्हणून त्याने मुलाला घेतले मिठी मारली आणि त्याला घरी नेले आणि त्याला आपल्या मुलासारखे वाढवू लागला त्या बाळाचे कान खूप सुंदर आणि मोहक होते म्हणून त्याचे नाव कर्ण ठेवण्यात आले